हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे भांडे स्वच्छ करण्यासाठीचे सिंक सर्वांकडेच असते आणि हे सिंक नेहमीच्या सततच्या वापरामुळे काही दिवसानंतर यामध्ये कचरा अडकून जाम होते आणि यातील पाणी लवकर जात नाही. त्यामुळे मग आपल्याला प्लंबरला बोलवावं लागते किंवा काहीतरी असंच खर्चिक उपाय करावा लागतो. पण आज आपण असं काहीही न करता घरच्या घरी हे सिंक कसे स्वच्छ करायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मी काय वापरले, कसे वापरले, क्वांटिटी किती घेतली ते सर्व मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरू सुरुवात करूया. व्हिडिओला सर्व सुरुवात करण्यापूर्वी मी अशाच प्रकारचे काही क्लिनिंगचे आणि रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला भेट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता हे भांडे घासण्यासाठीचे आपले सिंक आहे आणि यामध्ये पाणी साचलेले आहे. पाणी बिलकुल यातील एकदम जात नाही आहे. तुम्ही बघू शकता मी चाळणी काढल्यानंतरसुद्धा यातील पाणी जात नाही आहे. यामध्ये खूप कचरा अडकलेला आहे. ही समस्या जवळजवळ कधी ना कधी सर्वांनाच या समस्येतून जावं लागतं. मग आपल्याला प्लंबरला बोलावं लागते. पण तसे न करता आपण आज एकदम सोपा उपाय पाहणार आहोत. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तुम्ही बघू शकता सिंकमध्ये जे पाणी साचलेले आहे ते एकदम न जाता हळूहळू हळूहळू असे जात आहे. तर आपल्याला या सिंकमधील पाणी पूर्ण निघून गेल्यानंतर पुढच्या प्रोसेसकडे आपण वळूया. तुम्ही बघू शकता सिंकमधील पाणी निघून गेलेले आहे. आता आपल्याला ह्या पाण्याने जो अस्वच्छ भाग झालेला आहे तो आधी आपण घासून स्वच्छ करून घेऊया. नंतर हे सिंक पाण्याने स्वच्छ धुवून यातील चाळणी काढून घेऊन हे सिंक आपल्याला स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहे आणि नंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. सिंकमधील पाणी पूर्ण निघून गेल्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी येथे डी क्लॉकचे हे एक पॉकेट घेतलेले आहे आणि हे पॉकेट तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्याही हार्डवेअरवर सहज मिळून जाते. हे पॉकेट आपल्याला घ्यायचे आहे आणि हे पॉकेट आता आपण कट करून घेऊया आणि नंतर आपल्याला हे पॉकेट आणि नंतर या पॉकेटचा उपयोग कसा करायचा ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पॉकेट कट केल्यानंतर आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पॉकेट ह्या सिंकमध्ये पूर्ण ओतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी सिंकमध्ये हे पॉकेट पूर्ण टाकून घेत आहे आणि यामुळे यातील जो अडकलेला कचरा आहे, यामुळे जे अडकलेलं अन्न वगैरे असते ते सर्व या सगळ्या वस्तूंचं या पॉकेटमुळे विघटन होते आणि पाईप खूप लवकर क्लीन होतो. त्याचा रिझल्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणारच आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण पॉकेट यामध्ये टाकून घेतलेले आहे. नंतर त्यावर आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते पॉकेट टाकून घेतल्यानंतर त्यावर एक ग्लास पाणी अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे आणि नंतर हे सिंक आपल्याला अर्धा तास आपल्याला या सिंकवर पाण्याचा थोडाही वापर करायचा नाही. वा पाण्याचा वापर न करता ही सिंक आपल्याला अर्धा तास असेच सोडून द्यायचे आहे. याचा रिझल्ट तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्याला यामध्ये डिक्लॉगचे पॉकेट टाकून अर्धा तास झालेला आहे. आता मी तुम्हाला यामध्ये पाणी टाकून दाखवते की सिंक आपले किती एकदम स्वच्छ झालेलं आहे. पाईप आतून पूर्ण क्लीन झालेला आहे. पूर्ण कचऱ्याचे विघटन या पॉकेटमुळे होते. तुम्ही व्हिडिओमध्ये आधी बघितलंच असेल की आपण आपले पाणी यामध्ये कसे साचत होते आणि आता मी नळाचं पाणी यामध्ये टाकून दाखवते. पाणी बिलकुल न साचता सहज यातून जात आहे, म्हणजेच आतला पाईप पूर्ण क्लीन झालेला आहे. या पॉकेटमुळे खूप लवकर आणि खूप पाईप लवकर स्वच्छ होतो. यातील या जे अडकलेले वस्तू असतात त्याचं विघटन होऊन पाईप पूर्ण स्वच्छ होतो. तसेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवते, जाळी टाकल्यानंतरसुद्धा यातील पाणी सहज निघून जाते. खूप सोपी आयडिया आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट देऊन चॅनल सबस्क्राईब पण नक्कीच करा, कारण की मी अशाच प्रकारचे क्लिनिंगचे आणि रेसिपीचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही तुम्हाला नक्की आवडतील. अशाच प्रकारे तुम्ही पण ट्राय करा आणि चला तर आता पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.